आपले मित्र. सकाळची वेळ होती. छान ऊन पडले होते. क्रिकेट खेळायला किती किती गंमत येईल, पण खेळणार कुठे हा प्रश्न छोट्या संदीपला सतावत होता. रस्त्यात खेळायचे नाही आणि आजूबाजूला मोकळे मैदान नाही. कॉलनीतल्या छोट्या छोट्या रस्त्यांवर देखील क्रिकेट नको का, तर म्हणे लोकांच्या खिडक्यांच्या काचा फुटतील. ही मोठी माणसे तरी किती विचित्र असतात. घराच्या खिडक्यांना काचा लावतातच कशाला? खरे म्हणजे आमच्या घराचे आवार किती मोठे आहे, क्रिकेट खेळायला अगदी योग्य. पण या मोठ्या माणसांना मुळे काही समजतच नाही. आजी, आई, बाबा सगळ्यांना झाडे लावण्याची कोण हौस. सगळे आवार झाडांनी आणि वेलींनी भरून गेले आहे. मधून मधून ताईची फुलझाडे आहेतच, मग आम्ही खेळायचे कुठे? असा झाडाखाली बसून संदीप विचार करत होता. त्याच्या मनात आले, एखादी छानशी कुऱ्हाड मिळाली तर त्या कुऱ्हाडीने सगळी झाडे वेली तोडून मोकळे मैदान करता येईल. त्याला आठवले की घरात एक कुऱ्हाड पडलेली आहे. संदीपने कुऱ्हाड आणली आणि तो प्रथम वेली तोडायला निघाला. वेलींवर रंगीबेरंगी फुलपाखरे बसली होती. मधमाशा फुलांमधील मध गोळा करत होत्या. आता तो वेलीवर घाव घालणार इतक्यात एक छोटे फुलपाखरू त्यांच्या खांद्यावर बसले आणि त्याच्या कानात गाऊ लागले, थांब मुला रे थांब मुला, तोडू नको तू वेलीला, अन्नदात्री ही वेल आमुची, बाळे आम्ही तिची छानसे, उगाच का तोडीश तिला, थांब मुला रे थांब मुला. संदीप चपापला. त्याच्या हातातल्या कुऱ्हाडीची पकड जरा ढिली झाली. इतक्यात एक छोटी मधमाशी त्याच्या कानाजवळ गुणगुणू लागले, वेलीवर जर घाव घालीशी, गंमत होईल तुझीच खाशी, गोड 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 मध मिळावयाचा कसा, तुला रे सांग मुला, थांब मुला रे थांब मुला. संदीपला पटले, खरेच वेली खूप उपयोगी असतात. वेली नकोतच तोडायला, मोठी मोठी झाडेच तोडावीत, म्हणजे क्रिकेटला मोठे मैदान मिळेल. तो प्रथम पेरूच्या झाडाकडे वळला.
तोच फांदीवरून एक हिरवागार पोपट उडत उडत त्याच्याजवळ आला. तो म्हणाला, अरे मुला, तू हे झाड का तोडतोयस? आम्ही छोटे पक्षी या झाडांच्या फळांवर आपले पोट भरतो. तू काय आम्हाला उपाशी ठेवणार? अरे तुला देखील गोड गोड पेरू हे झाड देतच ना, तरी तोडणार तू याला? ठीक आहे बाबा, नाही तोडत पेरूचं झाड, असे म्हणून संदीप आंब्याच्या झाडाकडे वळला. आंब्यांच्या पानाआड दडून बसलेली कोकिळा पुढे आली. आपल्या मंजूळ आवाजात ती म्हणाली, अरे संदीप, तू काय हे आंब्याचं झाड तोडणार? मग तुला आवडणाऱ्या कैऱ्या आणि गोड गोड आंबे कुठून मिळणार? तसंच माझं गोड गाणं तुला आवडतं ना? या आंब्याच्या झाडावर बसूनच तर मी गाते. संदीप म्हणाला, खरंच आहे, आंब्याचं झाड तोडून कसं चालेल? मग काय करावं? इतक्यात गुलमोहराच्या झाडावरून भारद्वाज आपले पंख फडफडवीत आला आणि म्हणाला, वा वा संदीप, कुऱ्हाड झाडावर चालवणार वाटतं, पण तुला माहित आहे ना की झाडांमुळेच ओलावा राहतो, जमिनीची धूप थांबते, झाडांमुळेच पाऊस पडायला मदत होते. संदीप म्हणाला, हो हो बरोबर, शाळेत बाईंनी सांगितलंय ना मला तसं. मग त्याने विचार केला, हे कडुलिंबाचे झाड तोडायला आता हरकत नाही, कारण त्याचा काहीच उपयोग नाही. तो कडुलिंबाच्या झाडाजवळ आला. कडुलिंबाची कोवळी कोवळी पाने मोठी छान दिसत होती. छोट्या छोट्या निंबोण्या लटकत होत्या. कडुलिंबाच्या झाडाने संदीपला पाहिले, त्याच्या हातातली कुऱ्हाड पाहिली. ते म्हणाले, मला तोडणार आहेस तू? तोड बाबा, पण तोडण्यापूर्वी एखादा बोलण्याची संधी देणार का मला? संदीपला वाटले, बिचारे आता शेवटचे बोलणार आहे, बोलू दे. सांग तुला काय सांगायचे आहे ते, पण लवकर हं. कडुलिंबाचे झाड म्हणाले, संदीप, तू शाळेत जातोस ना? माणसाला जगण्यासाठी प्राणवायू लागतो हे माहित आहे ना तुला? हे काय विचारणं झालं? एवढंही माहित नाही काय मला? मग असं पहा संदीप, आम्ही झाडं तुम्हाला प्राणवायू देतो, हवा शुद्ध ठेवतो, सावली देतो आणि आम्हालाच तू मारून टाकणार? संदीपला हे सगळे पटले आणि त्याच्या मनात आले, या सुंदर वेली, ही फुले, फळे आणि शुद्ध हवा देणारी झाडे तोडायची?
छे छे, हे तर आपले मित्र आहेत. म्हणूनच झाडे लावा, झाडे जगवा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.